विविध समस्यांवर सकस चर्चा घडवून आणण्यासाठी आचार्यांनी नेटिव्ह इम्प्रूव्हमेंट सोसायटीची स्थापना केली. यातूनच पुढे स्टुडंट लिटररी अँड सायंटिफिक सोसायटीने प्रेरणा घेतली. सहा जानेवारी अठराशे बत्तीसला सुरू झालेले दर्पण हे पहिले मराठीतील नियतकालिक होतेच. त्याशिवाय भारतीयांनी सुरू केलेले सर्वात पहिले इंग्रजी नियतकालिकही होते. जांभेकरांची ग्रंथसंपदा. अठराशे छत्तीसमध्ये बालव्याकरण, अठराशे छत्तीसमध्येच भूगोलविद्या, अठराशे सदोतीसमध्ये सारसंग्रह, अठराशे अडोतीसमध्ये नीतिकथा, अठराशे सेहेचाळीसमध्ये हिंदुस्थानचा इतिहास आणि अठराशे एकोणपन्नासमध्ये हिंदुस्थानचा प्राचीन इतिहास, हिंदुस्थानातील इंग्रजी राज्याचा इतिहास, इंग्लंड देशाची बखर, इंग्रजी व्याकरणाचा संक्षेप आणि शून्यलब्ध गणित ही त्यांची ग्रंथसाहित्य. आचार्य अत्रे त्यांना राष्ट्रजागृतीचे अग्रदूत म्हणतात. दर्पण या वृत्तपत्राने स्त्रियांचा विद्याभ्यास, मुंज मुलींची का नाही, स्त्री पुरुषांना समान हक्क, स्त्री शिक्षणाची दिशा, रुक्मिणी व स्त्री शिक्षण, दुराग्रही चालीरीती झोड यांच्यासारख्या विषयावर क्रांतिकारक लिखाण केले. डॉक्टर भाऊ दाजी लाड, दादाभाई नौरोजी, केरो लक्ष्मण छत्रे, नाना मोरोजी त्रिलोकेकर, सोराबजी शापूरजी, केशव शिवराम भवाळकर, शंकरशास्त्री जोशी आणि डॉक्टर अनंत चंद्रोबा ही आचार्यांची शिष्यमंडळी होती.